दिल धडकने दो. लेखक मकरंद. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. दिल धडकने दो. पहिल्यांदाच तुझ्याकडून चूक झाली म्हणून सोडून देतोय. इन्स्पेक्टर भोसले पोलीस चौकीत त्यांच्या समोर उभ्या असलेल्या पोरगेल्या तरुणाला दरडावत होते. बोलता बोलता आपल्या खिशात हात घालून त्यांनी काही पैसे काढले, त्या तरुणाच्या हातावर ठेवले आणि म्हणाले, जा आधी जाऊन हे पैसे बेकरीत त्या पेस्तंजीला दे, माफी माग त्याची, आणि उद्यापासून कॉलेज सुटल्यावर रोज चार तास काम करायचंय त्याच्याकडं. मी सांगून आलो त्याला. चल जा आता कामाला लाग. वरकरणी जरी सर त्या तरुणाला ओरडत असले तरी ते ओरडणं नुसतं वरवरचं होतं हे अनुभवानं माने हवालदारांना माहीत होतं. पण तरी त्यांनी सरांना टोकलंच. काय सर तुम्ही त्या पोरानं बेकरीत चोरी केली आणि त्याला शिक्षा द्यायची सोडून तुम्ही त्याला पैसेही देताय आणि नोकरीलाही लावताय, याला काय अर्थ आहे? हां, अहो अशानं पोलीस खात्याचा दरारा राहणार कसा? आपल्या टक्कुऱ्यात ही गोष्ट काही घुसना. माने, तुम्ही उगाच मला उचकवताय हे ठाऊक आहे मला. अहो कधी काळी पूर्वी मी होतो असा नियमावर बोट ठेवणारा, पण करोना काळात माझ्या ट्रॅफिक पोलिसातला एक इन्स्पेक्टर मित्र, त्यांना माझे डोळे उघडले. भोसले मान्यांशी बोलत होते का स्वतःशीच, काही उलगडत नव्हतं. काही साक्षी पुराव्यांच्या संदर्भात मी शेतकी महाविद्यालयाजवळ म्हसोबा गेट ट्रॅफिक पोलीस चौकीत गेलो होतो. तर तिथं युनिफॉर्ममधला एक रिक्षावाला, त्याची बायको, मुलं, सगळा गोतावळाच जमलेला. मी माझ्या मित्राला म्हणजे देशपांडेला विचारलं, अरे हे काय चाललंय म्हणून. नो पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या रिक्षाला उचलून पोलीस स्टेशनला आणलं होतं आणि दंड भरून गाडी सोडवून न्यायला सांगितलं होतं. करोना संचारबंदी नुकतीच कुठं मागं घेण्यात आली होती. रिक्षावाला पैसे नाहीत म्हणत होता आणि रदबदली करण्यासाठी अख्खं खानदान सोबत आलं होतं. साहेब, इतके महिने गाडी बंदच होती, उपाशी मारायची पाळी आली होती. आता परत गाडी अशी उभी राहिली तर. वडील अजिजीनं बोलत असताना त्याचा सहा सात वर्षाचा मुलगा माझ्या पिगी बँकमधून घ्या पैसे असं धिटाईनं बोलला. त्याच्या या आगाऊपणामुळं त्याच्या आईच्या जीवाचं पाणी पाणी झालं. कडेवरच्या मुलाला सांभाळताना तिच्या डोळ्यात छप्पन्न सशांची व्याकुळता दाटून आली. पिगी बँक कोणाची आहे? देशपांडे विचारता झाला.
माझी. मग बाबांचा दंड तू का भरतोयस? बँक माझी आहे, पण त्यातले पैसे बाबांनीच दिले आहेत ना, आणि बाबा माझे आहेत ना, मग त्यांना आज गरज असताना मी पैसे दिलेच पाहिजेत. बाबा परत पैसे कमावतील आणि मला देतील पिगी बँकेत टाकायला, छोटू आत्मविश्वासानं सांगत होता. देशपांडे द्रवला. त्यानं आपल्या खिशातून पैसे काढून दंड भरला आणि त्या छोटूच्या डोक्यावर एक हलकी टपली मारून म्हणाला, हम्म, बाबांना म्हणावं जा तुमची रिक्षा घेऊन, पण पुन्हा कायदा तोडू नका हं? आणि तू मस्त अभ्यास कर, मोठा हो. देशपांडे काय म्हणाला हे छोटूला कळलं की नाही कोण जाणे. मी प्रश्नार्थक नजरेनं देशपांड्यांकडे बघू लागलो. गडगडाटी हसत तो म्हणाला, अरे पोलीस म्हणजे सतत हातात दंडुका आणि तोंडात शिव्या, असाच खाक्या असला पाहिजे असं कुठे लिहून ठेवलंय का? आपल्यालाही दिल असतंच की रे, आणि दिल धडकने दो. माने इथंही तसंच आहे. पोरानं बेकरीत चोरी केली ती पॅटीस आणि खारीची. धाकट्या भावाला भूक लागली होती म्हणून. याला आत टाकला तर त्याचं कॉलेज सुटेल, चोर असल्याचा शिक्का त्याच्या माथ्यावर बसेल आणि धाकटा भाऊ उपाशी तो उपाशीच राहील. म्हणून मग मी पेस्तनजीशी बोललो. पोरगं त्यांच्याकडं पार्ट टाईम नोकरी करेल, दोन पैसे कमावेल, आधार होईल घराला. प्रत्येकच वेळी डोक्याचं ऐकून निष्ठुरच निर्णय घेतले पाहिजेत असं नाही. कभी कभी दिल की भी सुननी चाहिए और दिल को उसकी मर्जी से धड़कने देना चाहिए, भोसले सर म्हणाले आणि माने हवालदार त्यांना दाद देते झाले. इति मकरंद. दिल धडकने दो ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक मकरंद पिंपुटकर. त्यांचा mobile number eight six nine eight zero five three two one five. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.